नमस्कार मित्रांनो, तर तुम्हा सर्वांना काय म्हणायचं होतं, काय जाऊन द्या, पण काय विषय माहिती आहे का, आता इतक्यातच तुळजापूरवरनं घरी पोचलोय. आपा आहेत घरी, आपाचं घर उघडलेलं दिसतंय तुम्हाला, तर बघा आपा गेल्या घरी. आणि इतक्यातच तुम्हाला सांगतो घरी आलोय, तर नियोजन तुम्हाला सांगतो इकडं बघितलं कशाचं नियोजन चाललंय बघितलं का? हा बघा माशाचं नियोजन चाललंय मस्तपैकी. असं बाहेर तुम्हाला सांगतो चुलीवरचं मासं केलं ते. ह्या बघा इकडं लाईट जरा कमी या. आणि इकडं तुम्हाला सांगतो बघा छकुलीचं चाललंय, कसं कालार करते बघितलं का? असं खेड्या गावात असं असतं नियोजन, चुरून खायचं मस्त पैकी, चुरून खायचं आहे का नाही छको? आणि ह्या बघा इकडं पिलून दिदी, पिलून कार्तिकी, पिलो कसा तिखट खातोय, कसा तिखट खातोय. तिखट फिकट काय म्हणायचं नाही, मस्त पैकी तुम्हाला सांगतो रेटते ते तिखट फिकट. आणि इकडं आईने हा का चुलीवर तर नियोजन कसं काय केलंय बघितलं का? हा का, हा का, हा का.
काहीतरी बोलते.
आणि काय आई जेवाय फिवाय बोलू?
मासं खाते, मला पडलंय खायचं, तुला काय बोलू?
हा अगं ह्यांना बोलव युट्यूब फॅमिलीला.
बरं ये जेवाय तुम्ही, या मासं खायला या खाते.
हा असं म्हण, मला नको बोलू पण युट्यूब फॅमिलीला बोलव जेवायला मासं खायला. आई काय करते या? व्हिडिओ बनवते. कोमलचं चाललंय घरात काहीतरी नियोजन, व्हिडिओ बनवते वाटतंय. आता मस्तपैकी माशाचं नियोजन. आपा मास मग काय नाही चलतंय की तो आपण देवीला बोकाड कापतो, त्याचं काय असतं तवा. चला की. मस्त पैकी नियोजन आता माशाचं. आपण तर हाक मारली, आपा येत्यानच. कोमल जेवली का काय माहिती.
आणि वहिनीला पण कशाचा त्रास देऊ नकोस. आणि मी आता काही दिवस इथेच थांबणार आहे. मी 2 दिवसांनी जाणार होती, पण वहिनीची तब्येत पाहून मी लवकर जाणार नाही. तिच्या सासऱ्यांचं तिच्यावर असणारं प्रेम पाहून तिला खूप आता पश्चाताप होऊ लागला की आपण कालपासून सासू सासऱ्यांचं मन दुखेल असं बोलत होती. तिला आता कळालं की ती जे करत होती ते चुकीचं होतं. मैत्रिणीच्या बोलण्यात येऊन ती तिच्या सासरच्या माणसासोबत
तिचं चाललंय काहीतरी व्हिडिओचं नियोजन, त्याच्यामुळं आपल्याला काय नको विषय. पिल्या इकडे चल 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 चल. हा चल, आपाला बोलवू, चल चल आपाला बोलू, जेवायला जेवाय बोलू. चल हे तांब्या उचल, तांब्या उचलून ठेव, तांब्या उचल ठेव इकडं, इथं ठेव. ओ आपा चला की खाऊ थोडी थोडं खांडोळी झालंय सगळं इथं, म्हणजे घरात सामान न्यायला. चला या की मग, चला. हा जा आपण बोलू ना, जा जा तू, तो आणजा जा, तो आणजा जा, आपण बोलू.
काय मला पडायला लागलं.
ए घे की पोरे, तुला घे की खायला अजून.
काय हे काय घेतलं?
काय घेतलंय? रसाही. तर मित्रांनो असा तुळजापूरचं नियोजन असं झालंय की विषयच नाही, तुम्हाला सांगतो एकदम सुखरूप झालेलं आहे आणि त्याच्यामुळं काही विषयच नाही, विषयच नाही त्याच्यामुळं काय. <coughs> हा काय काय म्हणला?
ते म्हणतोय पेरू आणलात का?
पेरू कशाला बाबू, पेरू कशाला?
टोपी एक होती इथं.
काय
टोपी होती रे एक टोपी आहे गेली कुठं काय?
टोपी असन घरी बघतो मी. चला हे काय हे तर टोपी आपा. हा,
ते नाही बाबा काय
धरा घाला.
पावसाळी पावसाळीच म्हणतोय थंडीची
अशी घाला.
ते नाही. थंडीची पाहिजे.
पिल्या खोडी करू नको. काय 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 ग बस चल. आपा चला जेवू, म्हणजे रिकामं होईन, थोडं थोडं खाऊ.
टोपी होती एक.
चला की परत जेवा, परत हुडकू टोपी घरी असं एखादी देतो मी तुम्हाला. चला घरी आहे टोपी.
पाण्याची बाटली भरून.
हाय पाणी जारचं आहे, फिल्टरचं आहे की.
रात्र मला प्यायला.
फिल्टरचं आहे की मग पाणी जारचं बरं येईल ना. चल. कोण? मी तुळजापूरला गेलतो बाबू. चल चल. हा कशाला मोबाईल? हा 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 आय ह्याच्यात दे परत येत.
बंद केलं होय.
जेरचं नाही ना घरातलं फिल्टरचं. परत भरात चला जेवाय आधी.
हे धुवावं लागेल.
काय हे बादले टाका परत दोह वरनं का आतनं काय झालंय त्याला तवा. तर मित्रांनो मस्तपैकी हे बघा इथं माशाचं नियोजन आणि इकडे जेवणाचं नियोजन चाललेलं आहे. तर आपा बसल्यात इकडं आणि मी पण बसलोय इकडं. मस्तपैकी नियोजन आता. ए आईला बोलावं जा पिले, जा जा आईला म्हणून नानाने बोलावलं जेवाय. जा पट पट.
लवकर आलो का बरं झाला.
हा
गार लागला असता.
गार मध्ये काय राव, लय गार लागतंय बेकारच.
नानांनी स्वेटर पण घातला नव्हता नाना.
होय म्हण शूटर पण घातला नाही आणि काहीच नाही, विषयच नाही.
घालून जायचं असलं सवड बी नाही.
तर आता कोमल येईल, कोमल आल्यानंतर जेवण काय करणार.
सगळं नेलं म्या.
पाठी देत नाना तुम्हाला.
सगळ्यांचं का जेवण चाललंय, सगळेजण मासं खाते ते. आणि काही इथं आपा सुद्धा येऊन बसले ते मासं खाते ते. आपा काय बेत आहे तुमचा?
काय कटाळा आलाय.
कशाने?
तिथून तिथून गाडी घेतली टेंभुर्णी पतवर म्या.
अयो टेंभुर्णी पतवर आहे.
सोलापुरावनं तुळजापुरावनं सोलापूरला आलो.
मग तिथनं पुढं कशाने पाय पाय आला काय?
तिथनं पुढे टेंभुर्णी टेंभुर्णी जाय केशवला म्हणलं गाडी घे आता तू.
हा.
गेलो असं कापडा सहितच आंघोळ केली म्या.
आणि त्या दिवशी करा म्हणलं तर केली नाही आणि आज केली वय.
आज गर्दीच नव्हती.
मग त्या दिवशी काय होत होतं?
गर्दी नव्हती नाही.
लय गर्दी.
ए पोरा
मग थांबा जरा.
हा
ती बघ ना इकडं हात लावतोय मला शिवतोय या.
झालं एक 4 दिवस आता काय झालं.
आता चाललंय तो का मासं करताय तिकडं.
गेलो आंघोळ केली आणि हिडीव काढला.
हा व्हिडिओ काढला.
दोन चार बारा डुबक्या घेतल्या.
पवायला कुठं भेटलं होतं का नव्हतं तुम्हाला पवायला?
हा
यायचं का आपा पवायला माझ्या संग तुम्हाला?
होय आपा
हम्म. हम्म.
पण तुम्ही आज आंघोळ केली, मग त्या दिवशीच माणसं तुम्हाला इतकी विनवत होती, तुम्ही का केली नाही?
हे
हा?
अरे गर्दी होती.
मग गर्दी असली म्हणून काय झालं?
एक बाबा तांबरून पाणी प्याला त्यातलं.
पिऊ द्या, प्यायचं होतं की पाणी.
<laughs> खरी
होय तिथं त्या हेच होतं की झरवात होतं की त्यात.
हो
वाचत की आता
काय आता?
का 3 दिवस झालं म्हणतोय जाणार आहे जाणार आहे.
ए, हात इकडे सोडू नको मला आता.
पण आपा तुम्ही मला सोडून गेला का गेला बरं?
पोरी नाही केलं पोरग शिवतोय मला.
त्याला म्हणलं होतं की मी कोमलला घ्यायचं का, जाऊ दे म्हणला त्याला काय घेणे.
काय हं. होय
विचार.
काय अहो, खरं असतंय काही होय?
हा.
मला सोडून गेला, पटतंय का तुम्हाला?
काय नाही, ते तसलं नाईट फिट घेतलं.
नाही हा, अजून काय काय केलं?
सोडलं. तसलं बांगड्या कुठं काय.
बस.
आणल्या का मग?
तसलं डोळं ते घेऊन पाण्यात टाकलं म्या.
आपा काय म्हणलं?
काय म्हणलं?
आपा म्हणलं आज बाया माणसाचं काम नसतं.
हो.
आज नसतं मग कवा असतं?
मंगळवारी.
आज कोणवार आहे?
शुक्रवार.
मग आज वावर चांगला होता की.
शुक्रवार गाड्याचा असतो, मंगळवार बायांचा असतो.
ही कुठल्या विधी लिखित लिहिलंय काय, मंगळवारी बायांनी जायचं, शुक्रवारी माणसांनी जायचं?
हम्म.
का शास्त्र निघले नवीन हा?
फक्त आपाचं एकटेच म्हणणं आहे.
ते आपाचं शास्त्र आहे, ते आपाच्या ह्यानी चालतं आपाचं शास्त्र.
अगं, इथून तिथून आपण गाडी दिली नाही मला.
आपा म्हणतात की कटाळलो मी, टेंभुर्णीत गाडी दिली.
टेंभुर्णीतनं का दिली गाडी?
लय कटाळा आलता.
डोळ्यावर लाईटी चमकायला लागल्या ना.
टोपल्या साठ चाल काय.
संध्याकाळ ना. आता किती वाजल्यात, तुम्ही आता आलाय?
पण आपाची गाडीला का इतके व्यवस्थित चालवतात का नाही, इथून तिथून नेलं, सुखरूप आणलं. मी आता गाडीला कुठं हात लावलं नाही, मी चालवायची पण म्हणलं नाही.
पण
आहे का ना आपा?
आपल्याला हे नाही बाबा पटलं तुमचं.
काय?
पुढचं काय बोलायचं आता?
काय आणलं तुम्ही? कशाला गेलता तुळजापूरला?
कापडच काढले नाहीत म्या, हा सांगून किती.
बरं हाय, अशी का आंघोळ करून आपण आणलं काय?
उद्या पडते प्रदक्षिणा घातली, देवाचं दर्शन घेतलं का?
होय?
हा.
बाहेर आम्ही पाय पडलो का आतमध्ये खाली जाऊन.
खाली आतमध्ये भुयारात त्या.
आतमध्ये.
आंघोळ करून.
हो.
गाभाऱ्यात.
हा, येतो.
येडा मारून आलो.
हिडीव टाकलाय त्याने बघ.
एवढं कस काय बाजू गर्दी नव्हती?
गरजेच नव्हती.
दीदी कुठे आहे?
चांगलं दर्शन झालं मस्त.
माहितीये.
कसलं झाल्यात मास?
नसते आली होय.
मास एक नंबर झाल्या ते, आईच्या हातचे चव. आई काय करते?
या माशाला तर काहीच व्हाय नाही.
कुंचा.
या.
का?
काय त्याला काय नाहीच.
चांगलं, एकाने चांगलं म्हणलं की एकाने सपक.
आता तुम्ही घेतलं ते उचलून.
आपा. चांगलं म्हणून खावा.
होय? तळलं नाही, तळायला घेतलं ते काय लागत तुम्हाला?
बरं असू द्या, खावा.
तुम्हीच म्हणला रशातलं.
अहो, हे रशातलं काढलंय, तळायचंय म्हणून.
खाली
तिला म्हणजे सकाळ तळून खवाय तुझी तू चालली, मला यायची. आपलं तात्पुरतं केलंय हे लावलं पाहिजे.
असं लांब नजर. आपा सकाळ
हो, आता चाकू कुठे गेला?
असं दे. हा, बोल.
मला काय
काढू काय डोक्यात?
व्हिडिओ. विषय संपव व्हिडिओ.
बरं असू द्या, चला. येतो तुळजापूरला जाऊन दर्शन करून आली, चांगली गोष्ट झाली. आणि आत्यांनी मासं कसं केलं ती पण सांगा, नाव काय ठेवू नका.
आता काय सांगायचं, कसं आला नारायण तरी गाढवाचं पाय.
बर बर, असू द्या. बरं, चला.
अहो, मी तर सांगते की मी केलंय लावला जेव डपडं बाजाव.
धोका झालं. बरं असू द्या.
माशाचं नाव काढल्या, पोऱ्या घेतल्या नाही त्या.
कसं तरी घेतलंय, केलंय मी. आता.
नाही तर पोऱ्या आणणार होतो मी.
संपव संपव.
सकाळ नसते झाले आणायचं होते होय.
चला. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
12 पोऱ्या शिल्लक
तर चला, बाय. हो का, पिलू सुरुवात झाली.
काढलं नाही.
Bye bye.